मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज आलो मार्केटला. हे आमचे मित्र अमोल भाऊ. हे तुम्हाला मार्केटचा नजारा दाखवतो मित्रांनो. स्केट आज फुल कांदा आहे मार्केटला, आवक फुल आहे. तीन चार समजा मार्केट तीस रुपये चाळीस रुपये लोक मार्केट चालू आहे आता नव्या कांद्याला. जुना आहे पंचवीस तीस लोक. दणकाटून माल चालू आहे आज मार्केटला.
असं दाखवाय लागतंय.
मार्केट हा तर मित्रांनो असं दाखवावं लागतंय. हे बाकी इकडे बघा, हे आमचे महिला मंडळी हे पाहिले, तिकडे गाडी आलेली आहे. तर मित्रांनो हे असे पहा मार्केटचा माल इकडं पहा. हे आमचे मित्र अमोल भाऊ लष्करे. अमोल भाऊ कस काय काम?
Okay okay.
Okay मध्ये म्हणतात अमोल भाऊ. काय झाडी काय डोंगर, इथं झाडी नाही डोंगर बी नाही,
याला कांदा आहे, कांदा.
इथं समजा कांदा आहे.
हम्म. हा कांदा आणि कर वांदा.
खा कांदा आणि करा वांदा. बघितलं की मित्रांनो शिरूर मार्केटचा नजारा. तुम्हाला उद्या उद्याच्या ब्लॉगमध्ये लिलावचा व्हिडिओ टाकतो.
पावर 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 करायचा असेल कांदा जोर प्यायचा.
हा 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 चलेगा चल. धन्यवाद मित्रांनो, उद्या तुम्हाला कांद्याचा लाईव्ह व्हिडिओ दाखवतो.
कांदे दोन कांदे खा.
ओके.
ए, नारळाची टोपी घाल म्हणा.